नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सरसे स्वागत आहे. दिनांक 19/5/2025, सोलापूर व लासलगाव कांदा मार्केट पाहूया. चला तर सोलापूर येथील कांदा मार्केट पाहूया. सोलापूर कांदा मार्केट, आवक 165 गाडी, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सरासरी दर 1200 ते 1350 रुपये. पुढील मार्केट लासलगाव येथील पाहूया. लासलगाव कांदा मार्केट, आवक 11,300 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1602 रुपये, सरासरी दर 1160 रुपये. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.